बीडच्या satishbhosale विरोधात दोन दिवसात दोन गुन्हे दाखल झालेत. गुन्ह्याची नोंद होऊन तब्बल अठ्ठेचाळीस तास उलटलेत तरी सुद्धा satishbhosale हा मोकाटच आहे. बीडमध्ये अमानुष मारहाण केल्याचे सतीश भोसलेंचे काही व्हिडिओ व्हायरल झालेत. सतीश भोसलेला तातडीनं अटक करा, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या संदर्भातली आता मागणी केली आहे. गुन्ह्याची नोंद होऊन तब्बल अठ्ठेचाळीस तास उलटले तरी सुद्धा अद्याप हा satishbhosale हा मात्र मोकाट फिरतोय, त्याला ताब्यात घेण्यात आलेला नाही. या संदर्भात काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, बीडच्या satishbhosale विरोधात दोन गुन्हे दाखल आहेत, तब्बल अठ्ठेचाळीस तास उलटलेत, मात्र अद्याप सुद्धा satishbhosale हा मोकाट फिरतोय.
त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. याबरोबरच शिरूर तालुक्यातील बावी येथील देखील दुसरं प्रकरण समोर आलं होतं, ज्यामध्ये हरणाची शिकार करताना आडवे येणाऱ्या ढाकणे पिता पुत्रांना देखील मारहाण केली होती. त्या प्रकरणात देखील गुन्हा दाखल आहे. दोन गुन्हे दाखल होऊन यानंतर आता सतीश भोसलेचे वेगवेगळे व्हिडिओ देखील समोर आले आहेत, ज्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या समोर जे भाषण करते त्यामधून धमकी देणं, तसेच नोटा उधळणं, असे वेगवेगळे व्हिडिओ त्याच्या समोर येत आहेत. आणि असं असताना देखील आतापर्यंत पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकलेले नाहीत. या गुन्हा दाखल होऊन दोन दिवस झाले तरी पोलिसांना त्याला पकडण्यात यश आलेलं नाही. दोन पथकं त्याच्या मागावर आहेत, परंतु अद्याप पोलिसांना यश आलेलं नाही. यामुळे आता पोलीस प्रशासनावरचा दबाव वाढत आहे. वेगवेगळ्या स्तरातून त्याला अटक करण्याची मागणी केली जात आहे, परंतु पोलिसांना मात्र सतीश भोसलेपर्यंत पोहोचता येत नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. करण.
नक्कीच उदय, तुम्ही असेच जोडलेले राहा. वळूयात पुढील बातमीकडे. बीडच्या सतीश भोसलेचा आणखी एक व्हिडिओ आता समोर आलाय. भाजपचा पदाधिकारी असलो तरी मी अण्णाप्रेमी, सतीश भोसलेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अण्णा आता आमदार, भविष्यात मुख्यमंत्री व्हावेत, sureshdhas यांच्याबाबत सतीश भोसलेंनी हे वक्तव्य केलंय. अण्णा कोणत्याही पक्षात गेले तरी माझा त्यांना पाठिंबा. भाजप आमदार sureshdhas यांचा प्रचार करतानाचा सतीश भोसलेचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. तर दोन गुन्हे दाखल झाल्यानंतर अद्याप सुद्धा satishbhosale मात्र फरार आहे.
आणखी आता ते आमदारच आहेत, भविष्यात आणखी ते मुख्यमंत्री व्हावं हीच आमची इच्छा आहे. मग ते कोणत्याही पक्षात व्हावं, काय घेणं नाही आपलं. आपलं फक्त अण्णाप्रेमी राहून आणि अण्णाप्रेमी राहतो. आपण ना कोणत्या पक्षाचे, आज मी एका भारतीय जनता पक्षाच्या पदावर आहे, तरी मी उद्या अण्णा कोणत्याही पक्षात गेले तर माझा राजीनामा पहिला असणार आणि अण्णाच्या पाठीमागे असणार.
तर बीडच्या सतीश भोसलेचा आता आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय. खरं तर आधी अमानुषपणे मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ आला होता आणि त्यानंतर आणखीन एक व्हिडिओ आला. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया जोडलेले आहेत. ताई, पुढारी न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर कालच आपली या संदर्भात चर्चा झाली होती. sureshdhas यांचा कार्यकर्ता असल्याचं स्पष्ट झालं होतं. sureshdhas यांनी त्याबाबतची माहिती स्वतः सुद्धा दिलेली आहे आणि आता आणखीन एक व्हिडिओ आता समोर आला आहे ज्यामध्ये sureshdhas यांच्या संदर्भात कार्यकर्ता असल्याचं सांगत कुठल्याही पक्षात गेले तरी माझा पाठिंबा आहे असा satishbhosale सांगतोय आणि आता दररोज सतीश भोसलेचे नवनवीन व्हिडिओ समोर येतात. आपण सुद्धा एक्सवरती पोस्ट केले, काय यावरती आपली प्रतिक्रिया?
नाही, मी एक्सवर बरंच काही पोस्ट केलंय आणि जवळजवळ अकरा बारा व्हिडिओज दिले आहेत, पण हा व्हिडिओ मी बघितला नाहीये, त्यामुळे थोडंसं कठीण जाईल.
बरोबर, हम्म हम्म
आता हा सतीश भोसलेच आहे का इतर कोणी आहे मला माहित नाही, पण <clears throat> जर तो satishbhosale आहे <clears throat> असेल आणि असं तो म्हणाला असेल तर अतिशय गंभीर आहे. आणि आता मला वाटतं सुरेश धसांनी एक प्रॉपर प्रेस कॉन्फरन्स जे ते नेहमी घ्यायचे त्याप्रमाणे त्यांनी आता एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर करायला हवं की त्यांचे जेव्हा व्हिडिओ कॉल्स आहेत, ऑडिओ कॉल्स आहेत, एकदा तर त्यांनी त्यांना वाढदिवसाचं विश करण्यासाठी जे फोन केले होते, तर याच्यावरून आपल्याला सरळ सरळ दिसतंय की त्यांचे अतिशय घनिष्ठ असे संबंध आहेत आणि जी जी भूमिका आहे ती त्यांनी स्पष्ट करावी.
बरोबर, अगदी
ते पैसे कुठून येते, त्यांचा पैसे कुठून येतात, सगळ्याच गोष्टी सांगाव्या.
नक्कीच. ताई, खरं तर ज्या प्रकारच्या घडामोडी बीडमध्ये मागच्या काही दिवसांपासून समोर येतात त्यामध्ये sureshdhas यांनी सुद्धा वारंवार, जसं आपण आता उल्लेख केलात, पत्रकार परिषद घेऊन किंवा अन्यही माध्यमांच्या माध्यमातून त्यांनी या संदर्भात आवाज उठवला. आता सध्या या संदर्भात माहिती पुढे येणं आवश्यक आहे. आपल्या माध्यमातून आपली नेमकी आगामी काळात काय भूमिका असणार आहे, कारण ज्या प्रकारचे व्हिडिओ आता समोर येतात त्यामध्ये थेट प्रकारे पैशाची उधळण केल्याचे सुद्धा अनेक व्हिडिओ समोर आले.
प्रचंड हो प्रचंड. कारण त्यांनी एकदा तर एका गाडीत तो अशी नोटाची बंडलं फेकताना बघतोय, हेलिकॉप्टरमधनं काय उतरतोय, <clears throat> एका ह्याच्यात तर तो गाडी म्हणजे दो एका गाडीत दोन मित्र बसलेत आणि ते एकमेकांवर असे पैसे उधळतायत. कालच जो व्हिडिओ आला तो देखील मी माध्यमांबरोबर शेअर केला की एका टेबलावर बसून अशी नोटा फेकतोय समोरच्या टिपॉयवर आणि मग सगळ्या नोटा एकत्र गोळा काय करतोय. मला वाटतं ही एक प्रकारची विकृती आता तिथे तयार झाली आहे. त्यांना असं वाटतं बस आपण खंडणी मागावी, हे सगळं करावं आणि हीच आता पैसे कमवण्याची पद्धत आहे असं कुठेतरी त्यांना वाटायला लागलंय. तर हे सगळं आता बंद करणं गरजेचं आहे. याच्यावर मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी तातडीने या अधिवेशनात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की महाराष्ट्राला आता ही अशी दिशा देऊन उपयोगाचं नाहीये.
हम्म नक्की. ताई, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, सतीश भोसलेचा आता आणखीन एक व्हिडिओ आता समोर आला ज्यामध्ये तो भाजपचा पदाधिकारी मी जरी असलो तरी मी अण्णाप्रेमी असं स्पष्ट म्हणतायत.
नक्कीच करण, सतीश भोसलेचा हा नवा व्हिडिओ समोर आला. यामध्ये तो आमदार आहेत अण्णा आणि आता पुढे मुख्यमंत्री व्हावेत, मी अण्णा प्रेमी आहे, भाजपचा जरी पदाधिकारी असलो तरी अण्णा प्रेमी असून जर अण्णा ज्या पक्षात जातील त्या पक्षात मी सोबत जाणार असल्याचं तो म्हणतोय. हा जो व्हिडिओ आहे तो आता नव्यानं समोर आलाय आणि यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तसंच आपण जर sureshdhas यांची प्रतिक्रिया बघितली तर स्वतः sureshdhas यांनीच सांगितलं होतं की तो माझा कार्यकर्ता आहे आणि आता त्यानंतर sureshdhas यांच्याबद्दलचं कसं मत व्यक्त करतोय satishbhosale हे देखील या व्हिडिओमधून समोर आलं असून आता सुरेश धसांचं म्हणजे बाबत जे त्याचं मत आहे ते देखील समोर आलंय. आता यावरून देखील राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. satishbhosaleचे यापूर्वी नोटा उडवतानाचे तसेच विद्यार्थ्यांना धमकी देताना देतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, परंतु हा आता नवीन व्हिडिओ आहे ज्यामध्ये तो sureshdhas मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त करताना दिसत आहे. करण.
नक्कीच उदय, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.